बोला बोडके, राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत संवर्ग कर्मचारी संघटना. गंगाखेड नगर परिषदमध्ये पाच कर्मचाऱ्यांना अवैधरित्या जेणेकरून बिंदू नामानुसार पदोन्नती दिलेली देण्यात आलेली नाही आणि या प्रकरणामध्ये जे रोस्टर पद्धतीने पदोन्नती द्यायला पाहिजे, म्हणजे कोणत्या जातीचा असू द्या, कोण्या कोणत्या धर्माच्या जातीचा असू द्या. म्हणजे आम आम्हीच आमच्या संघटनेच्या वतीनं माननीय आयुक्ताकडे मागणी केली होती की बाबा ज्या ज्या ठिकाणी नगरपालिकेची पदं भरणा केलेली नाही तुम्ही भरणी भरतीचे तुम्ही आदेश निर्गमित करा. त्या अनुषंगाने आयुक्त साहेबांनी एक आदेश निर्गमित केले आणि गंगाखेडच्या तत्कालीन मुख्याधिकारी यांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून माननीय जिल्हाधिकारी यांची मान्यता न घेता माननीय आयुक्त संचालक यांचे दोन हजार चारमधले जे स्थायी निर्देश वीसनुसार माननीय जिल्हाधिकारी यांची मान्यता, मागास वर्ग कक्षाची मान्यता आणि ज्येष्ठता ज्येष्ठता सूचीनुसार पदोन्नती देण्यात यावी अशी त्याच्यामध्ये तरतूद आहे. याचे याचं उल्लंघन करून मुख्याधिकारी यांनी पैशाचा गैरवापर पैशाचा वापर करून जे लोक लायक नाहीत पदास आणि त्या त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन केलं. यापूर्वी मी सप्टेंबर महिन्यात बसलो होतो आणि तीन तात्काळ त्रिसदस्यीय समितीचा अहवाल घेऊन उचित कारवाई करण्यात येईल असं मला लेखी आश्वासन दिलं होतं. त्याच्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये जे स त्रिसदस्यीय समितीचे मुख्याधिकारी श्री देवीदास जाधव यांची नियुक्ती करण्यात आली होती. तथापि जाधव साहेब हे आजारी असल्यामुळे त्यांना बायपास ऑपरेशन झाल्यामुळे ते आपलं माझे उपोषण स्थगित केले होते. त्याच्यानंतर लोकसभेचे इलेक्शन लागल्यामुळे हे आंदोलन वगैरे माझं पत्रव्यवहार सतत शासन दरबारी चालू होता.
उपोषण केव्हापासून बसलं?
मी कालपासून बसलो कालपासून बसलेलो आहे. मी वेळेच्या वेळेला मी एक अनेक विनंत्या केल्या, मला शेवटचा पर्याय म्हणून मला मी उपोषणाला बसलेलो आहे.